Good morning sir. Sir, तुमची एक सही लागणार आहे आणि आपला जो सातारचा प्रोजेक्ट आहे तो अगदी फुल फॉर्म मध्ये मस्त चाललेला आहे.
हां,
फक्त एक प्रॉब्लेम आलाय, शेण लय पातळ यायला लागले, जरा घट शेणाची आवश्यकता.
आता मी तर तशी मागणी करू शकत नाही, त्या कंपनी सगळं तुझ्याकडं आहे. पण मी काय म्हणतोय, आता सध्या आपण जे आता कराडमध्ये जी कंपनी करणार होतो त्या जागेचं काय झालं? कंपनीला आपल्याला परवानगी मिळाली काय? तिथं पर्यावरण कुल वातावरण आहे काय? त्याचं काय झालं?
ती जी कंपनी आपण बांधायला लागलो का नाही सर कराडची, लय मोठा प्रोजेक्ट आहे, त्याचं 13 कोटी रुपये बजेट आहे आणि 1.5 वर्ष कमीत कमी लागल. आणि त्याचा एरिया म्हणजे एवढा मोठा एवढा मोठा आहे की 3 बाय 4 आहे.
3 बाय 4 म्हणजे 3 फूट असं 4 फूट अशी कंपनी.
हा मग
एक वर्ष लागणार म्हणलाय.
मग आणि 13 कोटी बजेट आहे.
बरं, आता आपण निघूया, आपली चर्चा खूप झाली. मला 11:30ला अपॉइंटमेंट आहे आपली कोणाची.
सर, त्या अपॉइंटमेंटच्या आधी आपल्या इकडच्या प्लॅनकडे बघूया. एक नजर पातळ शेणावर घालाच तुम्ही, त्याशिवाय काय खरं नाही.
आपला माल जातोय ना तिकडं आता कोल्हापूर, मुंबई, पुणेला.
होय, पण शेण पातळ आलंय, करणार काय? शेणकुटाची ऑर्डर पुढनं वाढल्या, 1.5 कोटीवर गेल्या.
ठीक आहे, चल जाऊया.
चल.
चल गाडी काढा.
अजितराव, सरपंचाने चहा देऊन बसवलं या. चौथा कप चहा आहे. 10ला मीटिंग होती, वाजल्या आता 2:30.
आता आत काय किचन मध्ये झोपलेत का काय, आता जाऊनच बघूया आपण.
ग्रामपंचायत पेटल्या येतील का?
काय करणार, बायको संग बोलबर किचन मध्ये झोप लागली, काय करणार तरी.
चला एक पंचायतीत.
चला पंचायतीत.
चला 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 चला, लवकर चला.
चला या सर, सरपंच या.
कुठं जायचंय?
ग्रामपंचायतीत जायचं आहे.
अहो, रानात बायका बंगला यायच्या. अहो सरपंच, पंचायत तिकडं आहे, तिकडं जायचं आहे.
ओ ओ सरपंच, इकडे चला. पंच माणसं माणसं थांबले, चल
नाही जाऊ रानाकडे, चला जाऊया रान.
न आधी पंचायतीत जाऊया.
चला इकडे पंचायतीत चला. अहो चला की ग्रामपंचायतीत जायला, माणसं थांबले तिथं.
खूप पातलं दूध.
अरे मी येतोय त्या साईटवरती, पण मला सांगा तुम्ही त्या म्हशीला पाणी एवढं का पाजताय? अहो ते पातळ शेण चालणार नाही हो आपल्याला.
साहेब साहेब इथं चहा पिऊया की. अहो बिल्ली चायवाला माहित नाही फेमस?
हा ह्यो
अहो सेलिब्रिटी अमेरिकेत नाही येते ते. चला चहा पाजतो.
मी बघितल्यासारखं वाटतं. मी मग त्याला कुठं बघितलं आहे? व्हिडिओ असतात का याचे?
अहो जगभर व्हिडिओ त्याचं युट्यूब काढा नुसतं.
दोन चार
काय बिनकामाने निघालेस?
सरपंच साहेब, अहो मी काय म्हणतोय, ते आता मीटिंगचा निर्णय काय घ्यायचा?
हा, कोणाच मी झोपलं, मला काय माहित नाही बाबा. कशाला काय त्याच्या आईला डोक्यात ताप.
तोंडावर पाणी मारा, चहा पिऊ.
तिथं
फेमस चहावाला येऊ.
अरे ती युट्यूबला बघितली त्याला लय पैसे आवडतं ते.
हा, ते लय प्रसिद्ध आहे. चला चला, तोंडावर पाणी मारा.
पैसे लय गेले बाबा ते.
चला जायचं.
अहो चला. अहो सरपंच, जागा वा.
आता चहा प्यायला कसं जागा होताय बघा.
चहा द्या तीन आमाने.
तीन.
हा,
घट्ट घट्ट कर जरा, घट्ट.
पाणी मारताय काय तोंडावर जरा?
अरे साखरेच करतो का लागोळीच करतो या?
सरपंच, अहो, साखरे सगळ्या टेबलावरच की. मला वाटतं ह्याच्यामुळे ही फेमस झालंय वाटतं ही.
सरपंच, त्याला लागवडीच काटाय नाही हो, भारीच काटतो यो.
अरे आवर की चहा कर की लवकर.
सरपंच, तुमच्या वाढदिवसाला बिल्ली चायवालाच न्यायचा, लय फेमस आहे यो.
अहो, ह्याच्यामुळे लय गर्दी होईल तुमच्या वाढदिवसाला. अरे झालं फायनल ते. आपल्या सरपंचाचा वाढदिवस नाही वे. बिल्ली चायवाल्याला आणलंय 12 तारखेला.
काय फोटो फोटो?
हे?
आम्ही आणणार आहे त्याला 12 तारखेला आमच्या साहेबाचा वाढदिवस.
अहो, आम्ही आणलाय त्याला.
आमच्या शेनकुट किंग साहेबाचा वाढदिवस आम्हीच आणणार आहे त्याला सांगतोय.
अहो आमची शेणकुट किंग असू दे ना कोण बी असू दे, आमच्या सरपंचाचा आहे. काय घेऊन बसलाय आता? हा,
थांबा, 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 थांबा ये.
चार म्हशी एकीन, चार म्हशी एकीन, पण सरपंचाला येणार.
ए, आम्हीच आणणार आहे.
थांबा.
चार एकीन, चार म्हशी पण
आम्ही आणणार
चल,
सरपंचाला घेऊन येणार आहे.
आहे तुला, सुट्टी नाही, सुट्टी नाही, आम्हीच आणणार आहे.
अहो, आम्ही जाणार आहे त्याला. चार सरपंच एकीन पण आम्ही जाणार आहे.
हाय हाय हाय, मग Abhi rokade हंसनाळ.
मी सरपंच गुंचणार माहित आहे का?
माहिती आहे ते सकाळी.
सलग 7 महिने 7 दिवस सरपंच आहेत.
तुमचं साहेब कमी आहेत काय? हा, इकडं उडान टप्पू वाडीपासून तिकडं आटपाडीच्या खालतपर्यंत आमचं शेनकूट जातात. नुसतं शेनकूट जात ना, अख्ख्या महाराष्ट्राचा आणि भारतातला शेनकूट किंग आहे यो माणूस. ओळखला नाही तुम्ही अजून?
आपलं कुठं कुठं आहे सांग कंपन्या.
आमच्या कंपन्या युगोस्लाविया तिकडं आटपाडी.
ते काही तर असू दे, मला पुढच्या मीटिंग अटेंड करायच्या आहेत. मला जायचं आहे माझ्या साईटवरती. माझा वाढदिवस आहे 12 तारखेला, यायचं आहे तुम्हाला. मॅनेजर काय ती मॅनेज करा.
ए, मी काय माती नाही लावलो बे. माझा बी वाढदिवस 12 तारखेला. दर सांग.
मुझे क्या है, जो ज्यादा पैसे देगा उसके घर में जाऊंगा.
मॅनेजर लाव बोली लाव.
ए तेरा स्कॅनर निकाल, चल. ये देख, ये 51,000, चल.
मॅनेजर
असा 61,000.
फिक्स.
75 टाक चल.
मॅनेजर
75.
85.
सरपंच, वहिनींचं गंठन घेऊ नका घरातनं.
सर.
90 कर. मॅनेजर, 1,05,000. आपली 2 एकर जमीन आहे. एक दहा कर, चल. मॅनेजर, एक दहा.
1.25.
बस.
दाजी, चला चला
ए
अरे सरपंच आहे सरपंच मी.
चला दाजी, असू दे चला.
सरपंच आहे.
चला चला चला, संपलं पैसे,
असू दे चला दाजी,
चला शेनकूट
चला.
दाजी
दाजी चला.
किंग, शेनकूट किंग.
2 एकर जाईल.
येते का नाही साहेब?
मॅनेजर, वहिनी कुठे दिसत नाहीत? घरात हुडकून दमलो, 2 दिवस झालं वहिनी घरात नाही.
झालं, गेला, केला सत्यानाश. तुमच्या माघारी तो बिल्ली चायवाला चार पाच वेळा येऊन गेला, त्याला घर दाखवलंयस हा, आणि सहाव्या वेळी गेला वहिनीला घेऊन गाडीवरनं.
हा.
हा, नेलं की त्यो त्यो देव बघा.